तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पोलीस भरतीला तब्बल किती अर्ज आले ते बघणार आहोत. तर मित्रांनो, पोलीस भरतीला अर्ज आलेले आहेत सतरा लाख सात शहात्तर हजार इतके फॉर्म आलेले आहेत. तर मित्रांनो, सतरा हजार जागेसाठी शहा सतरा लाख अर्ज इतके आलेले आहेत, शहात्तर हजार इतके फॉर्म आलेले आहेत. ही पोलीस भरती प्रक्रिया आचार आचारसंहितेनंतर भरतीला प्रारंभ होणार आहे. तर त्यांनी दिलेली आहे वीस मे नंतर ग्राउंड होणार आहे अशी एक जाहिरात आली होती मागं, पण ते निवडणुकामुळं अशक्य आहे. तरी मित्रांनो, पोलीस भरती जाहिरात ही जून जूनपर्यंत जूननंतरच सुरू होणार, एक जूनपासून सुरू होणार असं एक अंदाज सांग सांगता येत आहेत. आचारसंहिते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं पोलीस शिपाईला किती अर्ज आले आहेत. तर जागा आहे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव जागा, अर्ज आठ लाख बावीस हजार अर्ज आलेले आहेत. तर चालकसाठी आलेले आहेत सोळा हजार अड सोळाशे शहाऐंशी इतके जागा आहे आणि एक लाख अठ्ठ्याण्णव हजार इतके अर्ज आहे. पोलीस बँड एक्केचाळीस जागा आहे फक्त तिथं आणि बत्तीस हजार इतके अर्ज आलेले आहेत. एस आर पी एफसाठी चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा आहे आणि साडेतीन लाख इतके अर्ज आलेले आहेत. तर तुरुंग शिपायासाठी अठराशे जागा असून तीन लाख बहात्तर हजार इतके अर्ज आले आहेत. तर एकूण जागा आहे सतरा हजार सतरा हजार इतक्या जागा आहे चारशे एकाहत्तर इतक्या, तर सतरा लाख शहात्तर हजार इतके अर्ज आले आहेत. तर मित्रांनो, राज्य आता याच्यात सविस्तर सांगितलं आहे, राज्यभरातील पोलीस खात्यात सतरा हजार चारशे एक्केचाळीस जागांची भरती आहे होत आहेत. राज्यातील सतरा लाख शहात्तर हजार बेरोज बेरोजगार तरुण तरुणांनी अर्ज केले आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये अभियांत्रिकी, त्याच्यानंतर D D Ed, B D B Ed झालेल्या मुख्य उमेदवार अशा अनेक पदव्युत्तर पदवी उमेदवारांनी फॉर्म भरलेले आहेत पोलीस भरतया भरतीयासाठी. तर जिल्हा परिषद तलाठी भरती देखील दहापट अर्ज आलेले होते. आता पोलीस बँड्समन या पदासाठी एका जागेसाठी तब्बल सातशे ऐंशी जागा ऐंशी इतक्या अर्ज आले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता किती अर्ज आलेले आहेत? सातशे ऐंशी इतके अर्ज आलेले मित्रांनो. किती? सातशे ऐंशी एका जागेसाठी मित्रांनो, सातशे ऐंशी इतके अर्ज आलेले आहेत. तर बघा तुम्ही मित्रांनो, किती कॉम्पिटिशन आहे एका जागेसाठी. तर तुरुंग शिपाई या पदा एका जागेसाठी दोनशे सहा अर्ज, तुरुंग तुरुंग शिपायासाठी दोनशे सहा, तर चालक या पदासाठी एकशे सतरा उमेदवार अर्ज. तर मित्रांनो, चालक पदासाठी फक्त एकशे सतरा उमेदवार इतके अर्ज आलेले आहेत. तर पोलीस भरती एका जागेसाठी एकशे दोन अर्ज, पोली एका जागेसाठी पोलीस भरती एका जागेसाठी मित्रांनो एकशे दोन अर्ज आलेले आहेत, एकशे दोन. तर ही पोलीस भरती चार जून नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होईल. उन्हाची तीव्रता पाहून सकाळच्या सत्रात मैदानी चाचणी होईल. तर मित्रांनो, चार जून नंतर ही परी ही मैदानी चाचणी सुरू होणार आहे आणि ही जी मैदानी चाचणी ही सकाळी सात वाजल्यापासून किंवा सहा वाजल्यापासून तर दहा अकरा वाजेपर्यंत होणार आहेत. त्याच्यानंतर गॅप राहणार आहेत. दिवाळी अखेर परीक्षा होणार आहेत मित्रांनो, दिवाळीच्या जवळजवळ येईपर्यंत परीक्षा होणार आहेत. आणि त्यांनी स्पष्ट केलं आहे, आचारसंहिते किंवा कामकाजामुळे परीक्षेला अडचण येणार नाही. आचारसंहितेमुळे काही अडचण येणार नाही. गृह विभागाकडून नियोजन सुरू आहेत. लोकसभा निवडणूक आचारसंहिता आणि पुन्हा सप्टेंबर ऑक्टोबरमधील विधानसभा निवडणूक आचारसंहिता यावेळी बहुसंख्य पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्त असताना त्या भरतीला मनुष्यबळ.